श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, उद्या आहे मौनी अमावस्या आणि आपल्याला आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलींसाठी हा जो एक उपाय आहे तो करायचा आहे. आपल्या घरामध्ये ज्यावेळेस आपले मुलं असतात त्यावेळेस प्रत्येक आईला काळजी असते की आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी. त्याचबरोबर बघा, मुलांवरती कोणत्याच प्रकारचं विघ्न येऊ नये, त्यांच्यावरती येणारं जे काही विघ्न आहे तर ते सर्व विघ्न दूर व्हावे अशी प्रत्येक आईला काळजीच लागलेली असते. तर त्यामुळेच आपल्याला हा जो आजचा एक उपाय आहे तो करायचा आहे, जेणेकरून त्यांच्या अवतीभोवती असणाऱ्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत, नकारात्मक शक्ती आहे तर त्या दूर होतील. त्याचबरोबर त्यांना होणारा जो काही नजर दोषाचा परिणाम आहे, वास्तुदोषाचा परिणाम आहे, पितृदोषाचा परिणाम त्यांच्या कुंडलीमध्ये आहे तर ते सर्व दोषसुद्धा दूर होतील. बघा, मुलांच्या अवतीभोवती ज्यावेळेस हे दोष असतात ना तर त्यावेळेस मुलांचा स्वभाव हट्टी होऊन जातो, चिडचिडा होऊन जातो, तापट होऊन जातो किंवा मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नाही. मुलं खूप हुशार असतात पण अचानकच त्यांचं अभ्यासातलं लक्ष कमजोर होऊन जातं, केंद्रित होत नाही किंवा मुलं अभ्यास करतात, खूप अभ्यास करतात पण तरीही त्यांचं लक्ष हे एकाग्र होत नाही आणि त्याचबरोबर त्यांच्या लक्षातसुद्धा राहत नाही. तर अशा पद्धतीचं वातावरण हे आपल्या मुलांच्या अवतीभोवती असतं. मुलं नोकरीसाठी प्रयत्न करतात पण नोकरीमध्ये सुद्धा त्यांना यश मिळत नाही. तर त्यावेळेस हे जे काही दोष आहेत, ह्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या आपल्या मुलांच्या अवतीभोवती येऊ नये आणि आलेले असेल तर त्या दूर व्हाव्या यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. अमावस्येच्या दिवशी सकारात्मक ऊर्जा जर आपण आपल्या घरामध्ये टिकवून ठेवल्या तर त्या खूप मोठ्या प्रमाणात वाढतात. तेच जर अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी जर खूप मोठ्या प्रमाणात वाढल्या, निगेटिव्ह एनर्जी म्हणजे कशा पद्धतीने, तर घरामध्ये जर भांडण व्हायला सुरुवात झाली, घरामध्ये जर चिडचिडा आणि कटकट जर व्हायला सुरुवात झाली तर तेच पुढेही वातावरण आपल्या घरामध्ये कंटिन्यू होत जातं. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, अमावस्येच्या दिवशी कधीही आपल्या घरात भांडण होणार नाही, कटकट होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. आता या सर्व गोष्टी झाल्यानंतर आता मुलांसाठी हा जो उपाय तुम्हाला सांगत आहे तर हा उपाय तुम्हाला सकाळी 12च्या आत हा उपाय उद्या तुम्हाला करायचा आहे. सकाळी 12च्या आत हा उपाय करण्यासाठी तुम्हाला जर मुलं शाळेत जात असेल तर सकाळी सकाळीच तुम्ही हा जो उपाय तो करून टाकायचा आहे. अगदी 5 ते 10 मिनिटाचा उपाय आहे पण खूप लवकर होईल. तर काय करायचं आहे बघा, थोडासा भात शिजवायचा आहे, तांदूळ घ्यायचे, अगदी थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि हा जो भात आहे तर तो शिजवायचा.
त्यामध्ये आपल्याला मीठ वगैरे टाकायची अजिबात गरज नाही आहे. आता मीठ न टाकता हा अळणी भात शिजवल्यानंतर आपल्याला हा जो भात आहे तर तो खाली काढून घ्यायचा आहे. घरातला शिळा भात यूज करायचा नाही आणि भात शिजवत असताना एवढाच भात शिजवायचा आहे की आपल्या मुलांवरून हा उतरवून आपण टाकू शकू, कारण परत नंतर हा भात आपल्याला घरामध्ये यूज करता येणार नाही. आता हा भात शिजवल्यानंतर तुम्हाला तो थोडासा थंड करायचा आहे. थंड झाल्यानंतर त्यावरती तुम्हाला थोडंसं दही टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांना बसवायचं आहे. खाली बसण्यासाठी आसन द्यायचं, त्यावरती खाली मुलांना बसवायचं. मुलांचा चेहरा हा पूर्वेकडे, तुमचा चेहरा हा पश्चिमेकडे, अशा पद्धतीने मुलांना बसवायचा आहे. आणि हा जो भात आहे तर तो मुलांवरनं उतरवायचा आहे आपल्याला. उतरवल्यानंतर किती वेळेस तर 7 वेळेस उतरवायचा. उतरवत असताना माझ्या मुलांची जी काही इडापिडा, नजर दोष, करणी बाधा आहे तर ते सर्व दूर झालेलं आहे. माझ्या मुलांची प्रगती झालेली आहे, मुलींची प्रगती झालेली आहे, अशा पद्धतीचा भाव ठेवून आपल्याला हा जो भात आहे तर घराच्या बाहेर येऊन आपल्याला एखाद्या झाडाखाली तुम्हाला हा जो भात आहे तो ठेवायचा आहे. तुमच्या गॅलरीत जर पशुपक्षी येत असतील तर तिथे जरी ठेवला तरी चालेल. झाडाखाली का तर हा जो भात आहे पशुपक्ष्यांनी खाल्ला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हा जो भात आहे घराच्या बाहेर येऊन ठेवायचा आहे. तर नक्की हा जो भात आहे हा उपाय जो आहे तो तुम्ही तुमच्या मुलांसाठी करून बघा. आता 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी 2 उतारे तुम्हाला तयार करायचे आहे. वेगळा सेपरेट भात शिजवायची गरज नाही आहे, तो एकच भात शिजवायचा आणि त्याचे 2 वाटे जे आहेत ते तुम्हाला करायचे आहे. मुलांसाठी करू शकता, मुलींसाठी पण करू शकता. अगदी साधा आणि सोपा हा उपाय करून बघा, तुम्हाला या उपायाचा छान अनुभव येईल. घरातील दोष, अडचणी, ज्या काही नजर दोष, करणे बाधा, वाईट बाधा आहेत तर त्या दूर होतील आणि प्रत्येक क्षेत्रात आपल्या मुलांची प्रगती होईल. सकाळी 12च्या आत म्हणजे दुपारचं जे 12 वाजत असतात तर त्या 12च्या आत तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, नक्की फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.